shreeswamisamarth. आजच्या धावपळीच्या जीवनात आपण देवावर प्रेम करतो, पण योग्य पद्धतीने पूजा करतो का, हे फार थोडे लोक तपासतात. म्हणूनच मंडळी, मी आज तुम्हाला सांगणार आहे पूजा कशी करायची की देव आनंदित होईल, घरात सुखशांती वाढेल आणि आयुष्यात सर्व क्षेत्रात प्रगती होईल. मंडळी, सर्वप्रथम आपल्याला हे समजून घ्यायला पाहिजे की देवघर म्हणजे घराचं हृदय. तिथून संपूर्ण घरात सकारात्मक स्पंदन पसरतात. मंडळी, देवघर घरात कुठे असायला हवं? देवघर म्हणजे फक्त देव ठेवायची जागा नाही मंडळी, ती म्हणजे घराचं सकारात्मक केंद्र, ऊर्जा निर्माण होणारी दिशा. मंडळी, देवघर नेहमी ईशान्य कोन म्हणजेच घराच्या ईशान्य दिशेला ठेवावं. ही दिशा देवांची दिशा म्हणून ओळखली जाते. मंडळी, जर ती दिशा शक्य नसेल तर तुम्ही देवघर पूर्व पश्चिम दिशेला देखील ठेवू शकता. पण मंडळी लक्षात घ्या, देवघर कधीही दक्षिण, नैऋत्य कोपरा किंवा मग बाथरूम जवळ किंवा मग गॅस जवळ देवघर कधीही ठेवू नका. मंडळी, देवघरात सूर्यप्रकाश आला तर सर्वोत्तम. रोज सकाळी त्या ठिकाणी दिवा लावला की घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. मंडळी, देवघराचं दार घरातल्या मुख्य दाराकडे नसावं. देवमूर्तीचे चेहरे पूर्व किंवा पश्चिम दिशेकडे असावेत. म्हणजे जेव्हा तुम्ही पूजा करता तुम्ही पूर्वेकडे तोंड करून बसला पाहिजे. मंडळी, देवघर बाथरूम, बेडरूम किंवा किचनच्या खाली किंवा मग मागे नसावं. मंडळी, देवघरात कोणते देव असावेत? देवघरात एकाच वेळी फार देवमूर्ती ठेवू नका. अत्याधिक देव म्हणजे मनाचा विचलन. देवघरात असावेत फक्त मुख्य आणि पूजनीय देव. मुख्य देवांची व्यवस्था क्रमाने आपण बघूया. गणपती बाप्पा, सर्वात आधी गणेशाची मूर्ती ठेवा, कारण प्रत्येक पूजेची सुरुवात गणपतीशिवाय होत नाही. त्यानंतर कुलदेवता किंवा मग कुलदेवी, तुमच्या घराचं संरक्षण करणारी शक्ती. कुलदेवीला हळद, कुंकू, फुलं आणि ओव्या अर्पण करा. त्यानंतर मंडळी, श्री विष्णू, lakshmi किंवा नारायणाची मूर्ती समृद्ध आणि पैसा टिकवतात. तुळशी पत्र त्यांना नेहमी अर्पण करा. त्यानंतर मंडळी, शंकर पार्वतीची मूर्ती घरात शांती, पतीपत्नीचं प्रेम, आरोग्य देतात. बेलपत्र आणि धतुरा यांना प्रिय आहेत.
त्यानंतर मंडळी श्रीराम, श्रीकृष्ण, दत्तात्रय किंवा मग स्वामी समर्थ किंवा मग साईबाबा, तुम्ही आपल्या श्रद्धेनुसार कुठलीही मूर्ती यापैकी ठेवू शकता. त्यानंतर मंडळी सूर्यनारायण आरोग्य, तेज आणि आत्मविश्वास वाढवतो. मंडळी देवघरात कधीही ठेवू नका तुटलेल्या किंवा मग झिजलेल्या मूर्त्या, मोठ्या आकाराची मूर्ती. मंडळी देवघरात शोभेच्या मूर्ती, घड्याळ किंवा मग आरसे ठेवू नका. मूर्ती तुटलेल्या किंवा उखडलेल्या नसाव्यात, असल्यास तर त्या मूर्त्या नदीत प्रवाहित कराव्यात. मंडळी आता आपण बघूया सांसारिक प्रगतीसाठी रोजची देवपूजा. मंडळी दररोज देवाला दहा ते पंधरा मिनिट दिली तरी देव आपल्याला शंभर पटीने परत देतो. फक्त मन स्वच्छ आणि श्रद्धा असली पाहिजे. कारण रोजची देवपूजा ही फक्त परंपरा नाही, ती म्हणजे घरात शांती, पैसा आणि मंगल ऊर्जा टिकवण्याचं सूत्र आहे. मंडळी सगळ्यात आधी बघूया पूजा करण्याची योग्य वेळ. सकाळी स्नान करून सूर्योदयाच्या आधी किंवा लगेच नंतर देवपूजा करणे सर्वोत्तम. जर सकाळी शक्य नसेल तर संध्याकाळी सूर्यास्तानंतर दीप लावून पूजा तुम्ही करू शकता. मंडळी पूजा करण्यापूर्वी तयारी करा. देवघर साफ करा. जुनी फुलं, जुना नैवेद्य काढून टाका. नवीन फुलं, तुळस, गंध, हळद, कुंकू, अक्षता, पाणी, दिवा, धूप, नैवेद्य तयार ठेवा. देवघरात बसून थोडं शांत मनाने ओम चा उच्चार करा. मंडळी सकाळी तुपाचा दिवा, संध्याकाळी तेलाचा दिवा लावावा. शक्यतो दोन वाताचे दिवे ठेवा, एक देवासाठी आणि एक कुलदेवतासाठी. ही पूजा करताना सगळ्यात जास्त लोक चुका करतात, म्हणून नीट लक्ष द्या. मंडळी एक छोटीशी प्लेट घ्या. त्या प्लेटमध्ये सगळे देव ठेवा. त्यानंतर त्या सगळ्या देवांना स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. त्यानंतर मंडळी एक कोरड्या कपड्याने सगळे देव स्वच्छ पुसून घ्या आणि कोरडे करा. त्यानंतर मंडळी जे देव जिथे होते तिथे व्यवस्थित त्यांच्या जागेवर ते देव ठेवा. त्यानंतर मंडळी गंध सगळ्यात आधी देवाच्या कपाळावर हलकं चंदन लावा, हे शांतीचं प्रतीक आहे. त्यानंतर मंडळी हळद, देवी lakshmi, पार्वती, गणपती यांना हळद लावा. ही संपन्नतेची आणि स्थैर्याची देणगी आहे.
त्यानंतर मंडळी कुंकू. देवीला कुंकू वाहताना श्री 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 महालक्ष्मी नमः असं म्हणा. हे मंगल आणि स्त्री शक्तीचं प्रतीक आहे. त्यानंतर मंडळी अक्षता. गंध, हळद, कुंकू वाहिल्यानंतर दोन्ही हातांनी देवाला अक्षता वाहा. ओम अक्षता समर्पयामी. अक्षता म्हणजे तुमची इच्छा देवाच्या चरणी अर्पण करणं. त्यानंतर मंडळी देवाला फुलं, तुळस आणि नैवेद्य अर्पण करा. भगवान विष्णूला तुळस, शिवाला बेलपत्र, गणपतीला दुर्वा आणि देवीला फुलं वाहा. नंतर मंडळी घरचा शिजवलेला नैवेद्य म्हणजेच साखर, दूध, फळं देवासमोर ठेवा. त्यावर थोडं पाणी शिंपडा आणि म्हणा ओम नैवेद्य समर्पयामी. त्यानंतर मंडळी देवाला धूप दीप दाखवा आणि आरती म्हणा. आरती करताना घंटा वाजवा. आरती ही म्हणजे देवाला आनंद देण्याचा क्षण. तुमचं मन जसं नाचतं तसं देवाचंही मन आनंदित होतं. आरतीमध्ये तुम्ही ओम जय जगदीश हरे किंवा मग जय देव जय देव जय श्री शंकरा ही आरती तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर मंडळी देवाला थोडं पाणी अर्पण करा. नंतर म्हणा ओम सर्वे भवन्तु सुखिनो सर्वे संतु निरामया सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कशीत दुःख भागव भगवते. त्यानंतर मंडळी शेवटी नमस्कार आणि प्रार्थना. दोन्ही हात जोडून देवाला नमस्कार करा. मनातल्या इच्छा देवाच्या चरणी अर्पण करा. हे देव, आमच्या घरात शांती, प्रेम, एकोपा आणि सुख नांदो. त्यानंतर मंडळी मंत्र जप आणि स्तोत्र पठण. तुम्ही कोणत्या देवतेची पूजा करता त्यानुसार खालील मंत्र म्हणू शकता. जर तुम्ही गणपतीचं मंत्र जप करत असाल तर ओम गण गणपतये नमः असा जप करा अकरा वेळा. त्यानंतर लक्ष्मीचं ओम श्री ही क्ली महालक्ष्मी नमः हा जप पण अकरा वेळा करू शकता. जर तुम्ही विठ्ठलाचं करत असाल तर ओम नमो भगवते वासुदेवाय हा जप अकरा वेळा म्हणा. त्यानंतर तुम्ही शिवाचं जप जपत असाल तर ओम नमः शिवाय हा जप अकरा वेळा करा. त्यानंतर मंडळी तुम्ही स्वामी समर्थांचं जप म्हणत असेल तर श्री स्वामी समर्थ हा जप अकरा वेळा करा. मंडळी त्यानंतर प्रार्थना आणि क्षमा मागणे. पूजा संपल्यावर देवापुढे हात जोडून म्हणा, आजच्या पूजेत काही चूक झाली असेल तर मला क्षमा करा. माझ्या घरात सुख, शांती, आरोग्य आणि प्रगती नांदो. मंडळी पूजेच्या वेळी घ्यायची काळजी. पूजा करताना राग, तणाव, चिंता मनात ठेवू नका. पूजा करताना खालील तर चुका अजिबात करू नका. देवघरात बूट, चप्पल घालून जाणे, पूजा करताना बोलणे किंवा मग फोन घेणे, तुटलेले फोटो वा मूर्ती ठेवणे, देवाला जुनी फुले किंवा मग कोमेजलेली फुले वाहणे, देवघरात पैसे, बिल किंवा वस्तू ठेवणे. मंडळी, या सगळ्या चुका तुम्हाला टाळायच्या आहे. मंडळी, पूजेनंतरचे नियम बघायचे झाले तर पूजेच्या नंतर काही क्षण शांत बसा, डोळे मिटा आणि देवाचा आशीर्वाद अनुभवण्याचा प्रयत्न करा. नंतर घरातील सर्व सदस्यांना प्रसाद वाटा. दिवसभरात ओम नमो नारायणा किंवा मग स्वामी समर्थचा जप मनात चालू ठेवा. घरातून बाहेर पडताना देवाला नमस्कार करून बाहेर पडा. मंडळी, संध्याकाळची पूजा. संध्याकाळी सूर्यास्तानंतर देवघरात पुन्हा दिवा लावा. तुळशीसमोर तुपाचा दिवा लावून म्हणा, तुलसी माता आमच्या घरात सुख, आरोग्य आणि ऐश्वर्य नांदो. त्यानंतर मंडळी, रात्री देवघराचे दरवाजे बंद करण्यापूर्वी म्हणा, शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. त्यानंतर मंडळी, प्रगतीसाठी खास पूजेचे नियम. प्रत्येक गुरुवारी तुपाचा दिवा लावा आणि गुरुर ब्रह्मा विष्णू महेश या त्रिदेवांना प्रार्थना करा. दर सोमवारी शिवाला जलाभिषेक करा, हे नकारात्मकता दूर करतं. दर शुक्रवारी लक्ष्मीला गुलाबाचं फूल अर्पण करा. दर मंगळवारी हनुमानाला सिंदूर आणि नारळ अर्पण करा. मंडळी, घरात पूजेबाबत होणाऱ्या प्रमुख चुका. देवघर स्वयंपाकघराच्या जवळ ठेवू नका. देवघरात फोटोंचा गोंधळ ठेवू नका. निवडक देवतर लक्ष केंद्रित करा. देवघरात आरसे, काळ्या वस्तू किंवा मग लोखंडी वस्तू ठेवू नका. पूजा करताना मागे शौचालय किंवा मग बाथरूम असू नये. देवघर कधीही अंधारात ठेवू नका. सकाळी संध्याकाळी दीप लावा. मंडळी, मानसिक आणि सांसारिक प्रगतीसाठी उपाय. दररोज ओम श्री ही क्ली महालक्ष्मी नमः हा जप एकशे आठ वेळा म्हणा. प्रत्येक रविवारी सकाळी सूर्याला पाण्याचा अर्घ द्या. घरात नेहमी पवित्र सुगंध ठेवा, म्हणजेच कपूर, धूप, अगरबत्ती वापरा. देवघरात प्रत्येक पौर्णिमेला गंगाजल शिंपडा. दर गुरुवारी पिवळं वस्त्र आणि हरभऱ्याचं दान करा. मंडळी, शेवटचं सांगायचं झालं म्हणजे पूजा म्हणजे फक्त देवाला काही देणं नाही, ती स्वतःला शुद्ध करण्याची प्रक्रिया आहे. तुमचं मन जितकं स्वच्छ तितकी पूजा प्रभावी. देवाला मोठे नैवेद्य, मोठी सजावट नको, त्याला हवी असते फक्त श्रद्धा आणि शुद्ध भावना. म्हणूनच मंडळी, दररोज सकाळी स्वच्छ मनाने नीटनेटके देवघर करून शांतपणे पूजा करा. थोडक्यात नियम पाळा, मन शुद्ध ठेवा आणि देवावर नितांत श्रद्धा पहा. काही दिवसातच घरात सुख, शांती, कामात यश आणि मनात समाधान ओसंडून वाहू लागेल. जय जय स्वामी समर्थ. जय महालक्ष्मी माता.